पार्टीचा देवेंद्र फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक चलो, एक चलो.
या तालुक्याचे सर्वेसर्वा माजी आमदार राजेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचे 17 पैकी 17 सर्वच्या सर्व जागा या नगरसेवकाच्या बिनविरोध झाल्याबद्दल मी प्रथमतः सर्व अनगरवासियांचं अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. या देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब, या राज्याचे नेते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या अनगर पंचायत समितीतील सर्व नागरिकांनी एक विश्वास दाखवला.